बिया वाढल्या कोळ्याचं काम हे देखील आपल्याला माहीत असलं पाहिजे. एक सामान्य, ज्याला आपण अनपढ, अशिक्षित अशा प्रकारची स्त्री आपण म्हणतो, आणि ही स्त्री मात्र आपल्या मैत्रिणीला, आपल्या सखीला, आपल्या मुलानं काय बनावं, म्हणजे कवी बनावं का आणखी काय काय बनावं, तर ती त्या ठिकाणी सांगते आहे आणि आपल्यासारख्यांना अंतर्मुख करायला लावणारी अशा प्रकारची ती गोष्ट. ती अशी म्हणते, आता इथं आपल्या संपूर्ण विश्वामध्ये जे वातावरण तयार झालं आहे तर त्याकडे आपण बघू लागलो तर आपल्या लक्षात येईल की हे बदलणं गरजेचं आहे. ती आपल्या लेकरानं काय काय करायला हवं आणि म्हणून ती शेजारच्या मैत्रिणीला सांगते की सखे, लेकरू माझं लढीवाळ व्हावे ग, जात जमात धर्मांधासाठी ते काळ व्हावे ग. आपल्या शेजारी बसलेला कोण आहे त्याचं आडनाव आपण बघतो आणि हा कोणत्या जातीचा असेल, या प्रकारच्या मुंग्या आपल्याला झोंबू लागतात आणि आपण विचार करतो तर आपल्या शेजारी डावीकडे उजवीकडे समोर मागे बसलेला माणूस आहे हे एवढंच आपल्याला अपेक्षित असतं, परंतु तसं नाहीये. तेव्हा ती मैत्रीण त्या दुसऱ्या मैत्रिणीला सांगते की ज्योतिबा सम विजाळ आणि तेजाळ व्हावे ग. आपल्याला माहित आहे फुल्यांचं वक्तव्य. शिवबा शाहून सम समतेची मशाल व्हावे. ती एवढ्यावरतीच थांबत नाही, ती म्हणते वाढताना भीमा सम निळ आभाळ व्हावं ग, माझ्या मुलांना निळ आभाळ व्हावं ग. अण्णाभाऊंसाठी सम क्रांतीचा फाळ व्हावे ग. क्रांती करायची असेल आणि नांगरट करायची असेल तर अशा पद्धतीनं. आणि आत्ता ती म्हणते आहे की बिरसा मुंडा सम आद्य जनांचा प्रतिपाळ व्हावे ग, आद्य जनांचा प्रतिपाळ व्हावे ग. ही शिकलेली कवयित्री नाहीये, पण तिच्या मुखातून जे बोल बाहेर येतात ते आपल्याला समजून घ्यावे लागतील. इथे बघा की चोवीस पुस्तकांचं हे जे काही प्रकाशन होणार आहे त्याबद्दल मी नंतर बोलणारच आहे. पण मित्र हो, प्रभुणे सर बोलत असताना आणि त्यांचं एक एक जे अनुभवाचे बोल होते ते आपल्या समोर ते मांडत असताना मध्ये मध्ये लाईट जात होती आणि सोनवणे सरांनी सांगितलं की अहो कवींच्या कवींची अवहेलना ही काही वर्षांपासून सुरू झाली आणि प्रभुणे सरांनी त्याला दुजोरा दिला की थेट फार आधीपासून झाली. तर फार जुनी गोष्ट नाही, परंतु मला आठवते, मी त्या तिथल्या साहित्य संमेलनाला हजर होतो. एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट, श्रीगोंदा येथे ग्रामीण साहित्य संमेलन होतं आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष होते डॉक्टर नागनाथ कोत्तापल्ले.
सकाळची सत्र झाली चर्चेची आणि संध्याकाळच्या वेळेला ठरल्याप्रमाणे जे काही काव्य संमेलनाची एक मोठी मेजवानी असते, मैफल असते, तर तशा प्रकारची मैफल सुरू झाली. पहिल्या एक दोन चार कविता सादर झाल्या आणि त्यानंतर कुणीतरी लाईट बंद करून टाकली. इथे तर ती जात येत होती, पण तिथे जाणीवपूर्वक केलं. आणि मग त्यावेळेला मात्र यांचं जे काही ब्रीद आहे, या कवी हा जगताचा धनी, तर तो अख्ख्या जगाचा धनी असतो. आत्ता बघा की लाईट गेली होती तेव्हा आपल्याकडे एक मशीन आहे, लगेच चालू केली आणि लाईट दिसायला लागलं. मोबाईल मधली बॅटरीचा वापर आपण करतो. पण तो काळ असा होता की तेव्हा मात्र मोबाईल आलेला नव्हता आणि आला असेल तर तो त्याचा वापर तेवढा नव्हता. तर तिथे हे कवी, त्याच्यामध्ये विठ्ठल वाघ त्या काव्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर ते कवी असे म्हणाले की आता माझी कविता वाचायची आहे, तर त्या बॅटरी घेऊन आली होती. ते जगताचे धनी होते ना, आणि त्यांनी लगेचच ते त्या मित्राच्या कवितेवरती प्रकाश पाडला आणि तो कविता वाचू लागला. अशा पद्धतीनं ते काव्य संमेलन पुढे जात होतं. पण केवळ भारताचाच नव्हे तर आपण जगाचा जेव्हा विचार करू लागलो तेव्हा कवी आणि कवितेची अवहेलना तेव्हापासून होत आलेली आहे. आपल्याला ते माहीत आहे की ग्रीक तत्ववेत्ता प्लेटो हा काय म्हणाला की माझ्या राज्यामध्ये, आणि ते राज्य लोकांचं कल्याण करणारं राज्य, ह्या कल्याणकारी राज्यामध्ये कवींना अजिबात थारा देता कामा नये, आणि म्हणून त्यांनी हाकलून देखील दिले. आणि आपल्याला माहीत आहे की त्यांचाच शिष्य अरिस्टॉटलनं मात्र गुरुच्या विरोधामध्ये पावलं उचलली. त्यांनी सांगितलं असं करून चालणार नाही. तर ही भूमिका देखील कवींच्या बाबतीमध्ये आपल्याला समजून घ्यावी लागेल.
बोलून बोलून इकडं आणा, इकडे बोलून आणा.
जेव्हा आपल्याला कवी कुलगुरू असं म्हटलं जातं कालिदासाच्या संदर्भामध्ये, आणि शाकुंतल सारखं जे काही महा अशा प्रकारचं जे नाट्यकाव्य आहे त्याच्याकडे जेव्हा आपण बघू लागतो, ज्या गटे नावाच्या तत्ववेत्यानं तो असा म्हणाला की अहो जर का तुम्हाला आनंद मिळवायचा असेल तर एकदा हे वाचलंच पाहिजे, शाकुंतल वाचलंच पाहिजे. आणि म्हणून त्याने तो डोक्यावरती घेऊन आणि तो नाचला. म्हणून तो काही त्याची जाहिरात करत नव्हता, पण त्याला जगाला काही सांगायचं होतं. अशा प्रकारचं शाकुंतल, आणि त्याच्यामध्ये गोष्ट एक घडलेली आहे तेवढीच मी आपल्याला सांगणार आहे की शकुंतला सासरी जाण्याचा प्रसंग आपल्याला सांगण्यात आलेला आहे. आणि त्यावेळेला तिच्या डोळ्यातून आसवं गळू लागतात आणि ती झाडांशी बोलू लागते. पुन्हा निसर्गाचा झाडाचा संबंध बघा कशा पद्धतीने येतोय की जेव्हा आपल्याला कुणाचाच आसरा नसतो तेव्हा कवी असू द्या, कवी मनाचा माणूस असू द्या, तर त्याला या प्रकारचा निसर्ग, या प्रकारचं जंगल जवळ करते. ही शकुंतला आपल्या मैत्रिणींबरोबर जेव्हा नदीवरती स्नानासाठी जाते आणि तिच्या